नमस्कार मंडळी. जे लोक रोज धावतात ना, मग ते पाच किलोमीटरसाठी असो, दहा किलोमीटरसाठी असो किंवा पोलीस भरतीच्या फिजिकल टेस्टची तयारी करत असोत, त्यांची मेहनत खरंच जबरदस्त आहे. पण आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो या सगळ्या मेहनतीवर पाणी टाकू शकतो. हो, अगदी खरंय.
हा एक खूप महत्वाचा आणि थोडासा विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे जर शरीराच्या आतच काहीतरी गडबड सुरू असेल, यकृत चरबी बनवत असेल, तर फक्त बाहेरून धावून आपण पूर्णपणे सुरक्षित राहू शकतो का? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
तर मग धावपटूची खरी समस्या आहे तरी काय? आज आपण एका अशा टॉपिकवर बोलणार आहोत जो ऐकायला कदाचित थोडासा ना आवडणारा असेल, पण तो खूपच महत्त्वाचा आहे आणि तो टॉपिक आहे साखर. ओके, तर जरा खोलात शिरूया. बघा, जेव्हा आपण साखर म्हणतो ना, तेव्हा डोळ्यासमोर फक्त डब्यातली पांढरी पूड येत नाही. आपण बोलतोय फ्री शुगरबद्दल. आता ही फ्री शुगर म्हणजे काय? तर अशी साखर जी कोणत्याही फायबरच्या अडथळ्याशिवाय डायरेक्ट आपल्या रक्तात मिसळते आणि खरा प्रॉब्लेम इथूनच सुरू होतो.
आता बघा, यात फक्त कोल्ड्रिंक्स किंवा एनर्जी ड्रिंक्स नाहीत. गंमत म्हणजे यात आपण जे आरोग्यदायी समजतो ना, ते मध आणि गूळ यांचाही समावेश आहे. हे सगळे पदार्थ फ्री शुगरचे मोठे सोर्स आहेत, जे आपण न कळतपणे घेत असतो.
आता गंमत बघा, ही फ्री शुगर पोटात गेल्यावर ना तिचे दोन जुळे भाऊ तयार होतात. एक आहे ग्लुकोज आणि दुसरा आहे फ्रुक्टोज. पन्नास टक्के ग्लुकोज, पन्नास टक्के फ्रुक्टोज. दिसायला सारखे वाटले तरी त्यांचं शरीरातलं काम मात्र पूर्णपणे वेगळं आहे आणि हाच फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे.
चला तर मग साखरेच्या या दोन चेहऱ्यांमधला फरक नीट समजून घेऊया. एक चेहरा आपल्याला तात्काळ एनर्जी देतो, तर दुसरा चेहरा शांतपणे आतल्या आत आपलं नुकसान करत असतो.
आणि इथे बघा, सगळा फरक स्पष्ट दिसतोय. ग्लुकोज ते थेट रक्तात जातं आणि आपल्याला इन्स्टंट एनर्जी देतं. पण फ्रुक्टोजचं तसं नाही. ते एनर्जीसाठी वापरलंच जात नाही. उलट ते सरळ आपल्या यकृताकडे म्हणजे लिव्हरकडे जातं आणि तिथे काय होतं, तर त्याचं रूपांतर होतं थेट चरबीमध्ये. हाच आहे तो सायलेंट डेंजर.
ग्लुकोजमुळे मिळणारी जी एनर्जी आहे ना, ती म्हणजे एका रोलर कोस्टर राईडसारखी आहे. एकदम जोरात वर जाते आणि तितक्याच जोरात खाली पण येते. म्हणजे गोड खाल्ल्यावर एकदम फ्रेश वाटतं, पण हा इफेक्ट फार काळ टिकत नाही.
आणि जेव्हा ही एनर्जी अचानक खाली येते, त्यालाच म्हणतात शुगर क्रॅश. मग काय होतं? अचानक थकवा येतो, परत भूक लागते, चिडचिड होते आणि धावताना तर एकदम स्टॅमिना डाऊन झाल्यासारखं वाटतं. म्हणूनच एक हुशार धावपटू हा रोलर कोस्टर नेहमीच टाळतो.
आता आपण बोलूया फ्रक्टोजमुळे होणाऱ्या त्या शांत पण जास्त धोकादायक परिणामांबद्दल. हे धोके बाहेरून दिसत नाहीत, पण ते आतून आपलं शरीर पोखरत असतात.
जेव्हा फ्रुक्टोज सारखं आणि जास्त प्रमाणात लिव्हरमध्ये जात राहतं, तेव्हा तिथे चरबी साठायला सुरुवात होते. यालाच म्हणतात Fatty Liver आणि यामुळे पुढे जाऊन इन्सुलिन रेझिस्टन्स आणि डायबिटीसचा धोका निर्माण होतो. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एखादी व्यक्ती, विशेषतः पोलीस भरतीची तयारी करणारे तरुण, बाहेरून एकदम फिट आणि सडपातळ दिसू शकतात, पण आतून त्यांच्या लिव्हरमध्ये चरबी जमा होत असू शकते. म्हणजे बाहेरून फिट दिसणं म्हणजे आतून निरोगी असणंच असं मुळीच नाही.
आता जरा सायकॉलॉजी बघूया. आपण जेव्हा साखर खातो, तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये डोपामाइन नावाचं केमिकल रिलीज होतं. हे एक रिवॉर्ड केमिकल आहे, ज्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं. मग आपला ब्रेन ही फिलिंग लक्षात ठेवतो आणि पुन्हा साखरेची मागणी करतो आणि हळूहळू हे एक चक्र बनतं आणि आपल्याला साखरेची सवय लागते.
जास्त साखरेमुळे शरीरात एक प्रकारची सूज येते, ज्याला इन्फ्लमेशन म्हणतात. याचा सोपा अर्थ असा की शरीराच्या पेशी तणावाखाली येतात. त्यामुळे काय होतं? रक्तवाहिन्या कडक होतात, ब्लड प्रेशर वाढू शकतं आणि व्यायामानंतर शरीराला रिकवर व्हायला खूप वेळ लागतो. आणि धावपटूंसाठी याचा सरळ अर्थ आहे कमी स्टॅमिना आणि जास्त थकवा.
पण थांबा, इतके सगळे धोके ऐकून घाबरून जाऊ नका, कारण आता आपण या समस्येवरच्या सोल्युशनबद्दल बोलणार आहोत. एक स्मार्ट रनर या प्रॉब्लेमला कसा फेस करतो ते पाहूया.
आणि गुड न्यूज ही आहे की आपण जे करतोय, म्हणजे धावणं, ते या समस्येवरच्या उत्तराचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. धावण्यामुळे या प्रॉब्लेमशी लढायला मोठी मदत होते.
हे कसं होतं ते सांगतो. जेव्हा आपण एका मध्यम गतीने धावतो, तेव्हा आपले मसल्स एका स्पंजसारखं काम करतात. ते रक्तातली एक्स्ट्रा साखर शोषून घेतात आणि एनर्जीसाठी वापरतात. यामुळे इन्स्युलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते आणि शरीराची चरबी वापरण्याची क्षमताही वाढते. मग आता करायचं काय? तर हे तीन सोपे नियम लक्षात ठेवायचे. पहिला, फ्री शुगर कमी करायची. ज्यूसऐवजी अख्खं फळ खायचं. दुसरा, एनर्जी ड्रिंक्सवर अवलंबून राहायचं नाही, नैसर्गिक आहारावर फोकस करायचा. आणि तिसरा, धावण्यासोबतच थोडं स्ट्रेंथ ट्रेनिंगही करायचं.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपलं शरीर हे एका गाडीच्या इंजिनसारखं आहे. जर आपण त्यात चुकीचं इंधन, म्हणजेच चुकीचा आहार टाकला, तर ते इंजिन जास्त काळ मजबूत नाही राहणार. त्यामुळे आजपासूनच साखरेबद्दल जागरूक व्हा आणि आपल्या या इंजिनची, म्हणजे आपल्या शरीराची योग्य काळजी घ्या.